गडहिंग्लज शहरात सीएनजी गॅसचा मोठ्या प्रमाणात तुटवडा जाणवत असून याचा त्रास वाहन चालकांना होत आहे. गडहिंग्लज शहरात आज दोनशेहून अधिक रिक्षा चालकांनी अचानक रस्त्यावर उतरून सर्वांनी ता शेतकरी तालुका संघाच्या पेट्रोल पंपावर धडक दिली व त्वरित सीएनजी गॅसची सोय नागरिकांना उपलब्ध करून द्यावी अशी मागणी केली. शहरात सीएनजीचा मोठ्या प्रमाणात तुटवडा असल्याने शहरातील रिक्षा चालकांसह सर्वांनाच मोठ्या मनस्तापाला सामोरे जावे लागत आहे. त्याचबरोबर सीएनजी वेळेत मिळत नसल्याने अनेक रिक्षा चालकांना आपला व्यवसाय बंद करून घरी बसावे लागत आहे. त्यामुळे कुटुंबाच्या उपजीविकेसह अनेक आर्थिक बाबींवर या गोष्टीचा परिणाम होत आहे. त्यामुळे तालुका संघाने याचा सहानुभूतीपूर्वक विचार करून नागरिकांना सीएनजी उपलब्ध करून द्यावा अशा मागणीचे निवेदन सर्व रिक्षा चालकांनी तालुका संघाच्या पेट्रोल पंपावर दिले. गडहिंग्लज शहरातील आज सर्व रिक्षा चालक या तालुका संघाच्या पेट्रोल पंपावर दाखल झालेले आहेत. सर्व रिक्षा घेऊन सर्व चालक आज एकत्र या संघावर संघावर एकत्रितरित्या आल्यामुळे शहरात मोठ्या चर्चेला उधाण आलेलं आहे. आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. आपल्या रिक्षा चालक संघटनेचे अध्यक्ष प्रकाश रावळ आहेत, त्यांच्याशी बोलणार आहोत. रावळ साहेब, तुमची काय मागणी आहे? सर्व रिक्षा घेऊन तुम्ही आता आज पेट्रोल पंपावर आलेला आहात. सर्व रिक्षा चालक चालकांनी एकत्रितरित्या इथे मोर्चा काढलेला आहे, काय मागणी आहे?
साहेब, गडहिंग्लजमध्ये एक पंप असून तिथे वेळोवेळी आम्हाला सी एन जी मिळत नाही, त्यामुळे आम्ही दुसरा सी एन जी मागणी केलेली आहे आणि तो गडहिंग्लज तालुका शेतकरी संघाला मिळावं असे आमच्या गडहिंग्लज रिक्षा युनियनमार्फत सर्वांची मागणी आहे.
त्याचबरोबर गडहिंग्लजमध्ये आता सध्या किती रिक्षा चालक आहेत, किती जणांची उपजीविका आहे रिक्षावरती चालू आहे?
दोनशे जणांची याच्यावर उपजीविका चालते.
त्याचबरोबर मला अजून एक माहिती द्या, आता तालुका संघाकडून आपणास काय सांगण्यात आलं?
आम्हाला त्यांनी आम्ही जे निवेदन दिलेलं आहे ते ताबडतोब त्याला वर हे करून करून पाठवून देऊन आपण मंजुरी घ्यायची हे करतो म्हणून सांगितलेलं आहे.
दिले ते आम्ही गडहिंग्लज तालुका संघामार्फत यापूर्वी आम्ही त्या प- प्रस्ताव आपण दाखल केला आहे, तरी बी पाठपुरावा करून आपण लवकरात लवकर जेवढ्या लवकरात होईल तेवढं सी एन जीचा प्लांट या गडहिंग्लज तालुका संघामध्ये आणण्यात आपण हे करतो आणि प्रयत्न करतो. आणि तुमचा आज आपण अर्ज स्वीकारलेला आहे, लवकरात लवकर वर पाठवतो आपण, त्याचं निरसन होईल, या येणाऱ्या दिवाळीपर्यंत त्याचं काम चालू करेल एवढं आश्वासन देतो आणि मी थांबतो.
मला अजून एका प्रश्नाचं उत्तर द्या, गडहिंग्लज शहरात सध्या किती सीएनजी पंप आहेत?
आज भडगाव रस्त्याकडे एक सी एन जी पंप आहे, परंतु सी एन जीचा हा प्लांट थोडा छोटा आहे. तिथं जर सकाळी सकाळी जर स्टॉक आला सी एन जी तर दुपारपर्यंत तिथं सी एन जी अपुरा पडतोय. त्यामुळं ह्या भागातील रिक्षा असतील, अनेक व्हाय वाहन व्हायकल असतील, त्यासनी अपुरा सी एन जी गॅस कमी पडतो. त्यामुळे उत्तूरसारख्या आणि शंके कर्नाटकसारख्या शंकेश्वरला लांब जावं पडतं. त्यामुळं आपण सातत्याने प्रयत्न करून या गडहिंग्लज तालुका संघाच्या पेट्रोल पंपावर सी एन जी कशा लवकरात लवकर आणता येतं याचा आम्ही प्रयत्न करू, एवढं आम्ही सांगू शकतो.
धन्यवाद. बोलत होते त्याच पद्धतीनं गडहिंग्लज गडहिंग्लज रिक्षा असोसिएशनचे अध्यक्ष प्रकाश आवळे यांनी सांगितलेले आहे की गडहिंग्लज शहरात सध्या सीएनजीचा मोठ्या प्रमाणात तुटवडा असून त्याचं मोठं नुकसान रिक्षा चालकांना अ, अ, सोसावं लागत आहे. त्यामुळे सी एन जीच्या सी एन जीचा आणखीन एक प्लांट गडहिंग्लजमध्ये व्हावा ही काळाची गरज आहे. तसेच रे- संचालकांनी देखील सांगितलेलं आहे की आपण लवकरात लवकर याचा पाठपुरावा करून रिक्षा चालकांची मागणी पूर्ण करू, असं त्यांनी आश्वासन रिक्षा चालकांना दिलेलं आहे. त्यामुळे आता यंदा येत्या काळात सीएनजीचा पंप गडहिंग्लजमध्ये लवकरात लवकर कार्यान्वित होणे ही काळाची गरज आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज. त्याचबरोबर सत्यवार्ता न्यूजच्या लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी सत्यवार्ता न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.